नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सौरभ टोपरे Abhyas Academy आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, आपला आजचा जो हा व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये जो विचारलेला प्रश्न आहे, या प्रश्नावर हमखास परीक्षेत पर्सेंटेजवर म्हणजेच टक्केवारीवर प्रश्न विचारला जातो. जर प्रश्न विचारला नाही सुद्धा गेला तरी हा डे टू डे लाईफमध्ये, आपल्या आजच्या लाईफमध्ये हा प्रश्न तुम्हाला स-, समजला पाहिजे. कारण जर तुम्ही एखाद्या जागेवर जॉब करत आहात आणि तुमचा दहा टक्के, वीस टक्के, पंचवीस टक्के सो अँड सो Percentage म्हणजेच इतक्या शे-, शेकडा पगार वाढला तर तुम्हाला समजायला पाहिजे की किती पगार वाढला किंवा किती पगारात घट झाली. सहसा पगारात घट होत नाही, पण अभ्यासामध्ये घट झाली तर किती कमी होतो आणि हातात पगार किती येईल हे कसं काढायचं. तर बघूया मित्रांनो आजचा हा प्रश्न. बघा, प्रश्न असा आहे मित्रांनो, बघा या प्रश्नामध्ये तुम्हाला परीक्षेमध्ये फक्त व्हॅल्यूज चेंज होतील, बाकी कन्सेप्ट तोच राहणार. ठीक आहे, तर कन्सेप्टवर भर द्या आणि याची प्रॅक्टिस करा. ठीक आहे, एका, एका व्यक्तीचा पगार दहा हजार आहे, त्याच्या पगारात ऑप-, ए दिलेला आहे दहा टक्क्यांनी वाढ झाली, बी दिलेला आहे दहा टक्क्यांनी घट झाली, तर त्याचा नवीन पगार किती. म्हणजे आपल्याला दोन सिनारिओ दिलेले आहेत. जर दहा टक्के वाढ झाली पगारामध्ये तर त्याच्या हातात नवीन येणारा पगार किती राहील, आणि दहा टक्क्याने जर पगार घट झाली, समजा त्या व्यक्तीचा काम करण्याची पद्धत किंवा तो कमी काम करतो तर त्याचा पगार कमी केला गेला म्हणजे घट केल्या गेली, तर त्याला कळालं पाहिजे की दहा हजार आपण मागच्या महिन्यात पगार उचलला तर या महिन्यात आपल्याला हातात किती येणार आहे. ठीक आहे, तर बघूया मित्रांनो याला कशा पद्धतीने सॉल्व्ह केलं जाते. बघा, टोटल एकूण पगार किती आहे मित्रांनो, दहा हजार. ठीक आहे, एकूण पगार आहे दहा हजार. ठीक आहे, आता या दहा हजारामध्ये पहिली कंडिशन होती की दहा टक्क्यांनी वाढ झाली. लक्षात घ्या, हे जे दहा हजार असताना मित्रांनो, हे दहा हजार जो एकूण पगार आहे हे ऑलरेडी याला काय कन्सिडर करावं लागते, शंभर टक्के. लक्षात घ्या मी काय म्हणतोय, दहा हजार एकूण पगार होता, तर प्रॅक्टिकली जर बघितलं तर दहा हजार म्हणजे झाले शंभर टक्के पगार. जर त्याला मागच्या महिन्यात दहा हजार भेटले, या महिन्यात सुद्धा दहा हजार भेटले, तर तो काय म्हणेल, मला मागच्या महिन्यात जो पगार होता तो होता शंभर टक्के आणि या महिन्यात सुद्धा शंभर टक्केच भेटला, म्हणजेच त्याच्या पगारात ना वाढ झाली ना कमी झाला पगार. समजलं का, ना घट झाली ना वाढ झाला, कारण की त्याला दहा हजारच भेटले. पण आता इथे काय दिलेलं आहे, दहा टक्क्यांनी वाढ झाली, तर याचा अर्थ काय झाला मित्रांनो, हे होते शंभर टक्के आधीचा पगार. आता त्याला हातात पगार किती येणार आहे मित्रांनो, शंभर टक्के येणार आहे. दहा टक्क्यांनी वाढली, शंभर टक्के भेटणार होता, पण त्याला आता एकशे दहा टक्के पगार भेटला एकूण. समजलं का मित्रांनो, मागे त्याला भेटला शंभर टक्के, पण दहा टक्क्यांनी वाढ झाली म्हणून आता त्याला टोटल एकूण पगार भेटला एकशे दहा टक्के. तर तुम्हाला सिंपलमध्ये अशा गणितांच्या वेळेस काय करायचं आहे, दहा टक्क्यांनी वाढ झाली, ऑलरेडी शंभर टक्के होते तर शंभर अधिक दहा झाले एकशे दहा. तर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, हे जे दिलेला पगार आहे दहा हजार चे एकशे दहा टक्के काढायचा आहे. लक्षात आलं का मित्रांनो, हे जे दहा हजार होते याचे एकशे दहा टक्के काढायचा आहे. आता गणितामध्ये ऑलरेडी आपण बघितलेलं आहे, चे म्हणजे काय असतो मित्रांनो गणिताच्या भाषेमध्ये इथे गुणाकार. बस संपलं, गणित सॉल्व्ह झालं मित्रांनो तुमचं. दहा हजार गुणिला एकशे दहा टक्के. आता इथे टक्क्याच्या ऐवजी तुम्ही काय लिहिणार मित्रांनो, गुणिले एक भागेला शंभर. ठीक आहे, म्हणजेच काय आलं, याला भागेला शंभर. बस याला आता तुम्हाला सॉल्व्ह करता आलं पाहिजे. बघा इथला एक हा दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, किती आले मित्रांनो इथे दोन शून्य तीन शून्य म्हणजे अकरा एक दोन तीन शून्य. हे किती झाले मित्रांनो, हे झाले आपले अकरा हजार. म्हणजेच मित्रांनो त्याचा मागच्या महिन्यात भेटलेला पगार होता दहा हजार, आता दहा टक्क्याने वाढला तर आता त्याला डायरेक्ट अकरा हजार अकाउंटमध्ये येतील. म्हणजेच मित्रांनो एक हजार जी आहे अमाऊंट, त्या दहा हजारातली एक हजार जी वाढलेली अमाऊंट आहे ती त्याची दहा टक्के पगार वाढत होती. ठीक आहे, दहा टक्केची वाढ झाली, ती किती अमाऊंट आहे रुपीजमध्ये घेतलं तर एक हजार रुपयांनी पगार वाढला त्याचा. समजलं? तर हे झाले अकरा हजार. हे झालं मित्रांनो ऑप्शन एचं उत्तर. आता ऑप्शन बी म्हणजे दहा टक्क्यांनी घट झाली. आता बघा कंडिशन तीच आहे, दहा हजार पगार होता, जर दहा हजारावर दहा टक्के वाढले तर एक हजार वाढले. म्हणजेच जर आता न कॅल्क्युलेट करता तुम्हाला याचं उत्तर द्यायचं असेल तर काय व्हायला पाहिजे मित्रांनो, दहा हजार पगार होता त्याचे दहा टक्के म्हणजे एक हजार, लॉजिक लावलं तुम्ही, अकरा हजार झाले म्हणजेच एक हजार वाढले. ती इथे न सॉल्व्ह करता तुम्ही असंही बघू शकता, एक हजार आणि पगार कमी करायचा, इथे अकरा हजार झाले तर आता किती करावं लागेल मित्रांनो तुम्हाला, नऊ हजार. समजलं का? तर हे काय झालं मित्रांनो, दहा टक्क्यांनी पगारात घट झाल्यानंतर त्याच्या हातात महिन्यात येणारा पगार आहे नऊ हजार. आता हे न सॉल्व्ह करता दाखवलं कारण की आपण ऑलरेडी दहा टक्के वाढ झाली याचं उत्तर काढलं होतं म्हणून हे आपण डायरेक्ट उत्तर काढलं. पण जर परीक्षेत हा प्रश्न नसता दिला की दहा टक्क्यांनी वाढ झाली वाला प्रश्न नसता दिला आणि इतकाच प्रश्न दिला असता की त्याचा पगार दहा हजार होता, दहा टक्क्यांनी घट झाली तर आता त्याचा पगार काढा, तर तुम्हाला मित्रांनो काय करावं लागेल, हे जे दहा हजार पगार आहे याचे तुम्हाला काय करायचे आहे मित्रांनो, बघा दहा टक्क्यांनी घट झाली, पहिले त्याला किती टक्के पगार भेटत होता, शंभर टक्के, आता त्याला शंभर टक्के भेटणार आहे का, घट झाली तर किती पर्सेंटची घट झाली, दहा टक्के, म्हणजेच त्याच्या हातात येणारा पगार आहे नव्वद टक्के. आता आपल्याला दहा हजारचे नव्वद टक्के काढायचे आहे. समजलं का मित्रांनो, दहा टक्क्यांनी पगार कमी झाल्यामुळे आपल्याला दहा टक्के मायनस करून उरले किती, नव्वद टक्के, तर नव्वद टक्के त्याच्या हातात येईल. तर आता तुम्हाला परत तेच चे म्हणजे मित्रांनो गणिताच्या भाषेत काय असतो, गुणाकार, नव्वद टक्के, टक्के म्हणजे काय असते एक छेदात शंभर, म्हणजेच याला शंभरने भागलं. परत तेच मित्रांनो शून्य शून्य घटला, शून्य शून्य घटला, इथे उरलं काय मित्रांनो नऊ एक नऊ आणि नऊ वर तीन शून्य.
म्हणजे किती झाले मित्रांनो? नऊ हजार. समजलं का मित्रांनो? हे गणित जर डायरेक्ट जर असं सॉल्व्ह करावं लागलं असतं तर या पद्धतीने सॉल्व्ह करावं लागलं असतं. बघा आता परीक्षेत आलेल्या प्रश्नामध्ये कदाचित दहा हजारच्या ऐवजी वेगळा पगार दिलेला राहील, ज्याच्यात व्हॅल्यू जसं सहा हजार नऊशे पन्नास अशा टाईपचे, पण गणिताचा कन्सेप्ट नेहमी तोच राहणार आहे. आणि हा जो टॉपिक आहे या टॉपिकला तुम्हाला डे टू डे लाईफमध्ये गरजेची गोष्ट आहे. असं गरजेचं नाही की हे परीक्षेत येते म्हणूनच तुम्हाला यायला पाहिजे. जर तुमच्या मित्राचा पगार जर वाढला तर किती टक्के वाढ झाली हे तुम्हाला समजलं पाहिजे. समजलं का मित्रांनो? तर व्हिडिओ इथेच थांबूया, बघूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुढचे गणित.